हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Pratibha's vlogमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर थोडाफार अंदाज आलाच असेल, सोलापूरच्या जवळच्यांना तर कळलंच असेल का सोलापूरची जत्रा आहे. इकडे बघा, सिद्धेश्वर मंदिर आहे हे खूप छान असं जत्रेनिमित्त. ॲक्च्युली मी जत्रेनिमित्त नाही गेलो बरं का, हॉस्पिटल निमित्ताने गेलो होतो. तर तिथे आमच्या नणंदबाई असतात, त्यामुळे नंदेच्या घरी एक 2-3 दिवस मुक्काम होता, त्यामुळे त्यातला एखादा दिवस हा. तर हे बघा, खूप छान असं डेकोरेट केलेलं मंदिर आहे सिद्धेश्वर मंदिर, आणि खूप मोठ्या प्रमाणात एक महिनाभर जत्रा असते. तर इकडे बघू शकता, मागे बघा पाणी, इकडे पाणी, खूप छान असं पाणी. पाण्याच्या ठिकाणी मंदिर असलं ना तर खूप छान वाटतं. तर इकडे बघा, मी, माझ्या नंदेची मुलगी, माझे मिस्टर आणि माझी मुलगी असे आम्ही निघालेलो आहोत आणि आलेलोही आहोत. तर तुम्ही बघा इकडे खूप छान असं आहे मंदिर, जे की मला खूप आवडतं. आणि मी आजारी असताना फिरते असं काही समजून घेऊ नका, म्हणजे ऑन ड्युटी असल्यासारखं ना. आता व्हिडिओ बनवते म्हटल्यानंतर चालतं हे सगळं, म्हणजे चालवावं लागतं, रोज एकतरी व्हिडिओ अपलोड करावाच लागतो. त्यामुळे ना मी क्लिपा घेतलेल्या होत्या, ज्या की मी अपलोड केलेल्या नव्हत्या. आता थोडंफार बरं वाटतंय, त्यामुळे मी अपलोड करते. तर हे बघा सिद्धेश्वर मंदिर, खूप रश असल्यामुळे ना मी काही पाळीला वगैरे थांबून म्हणजे दर्शन वगैरे घेतलेलं नाही आहे. बाहेरच नारळ वगैरे फोडले, बाहेरून दर्शन घेतलं. म्हणजे आधी अधूनमधून आमचं जाणं होत असतं, त्यामुळे ना तेव्हा दर्शन करता येईल. त्यामुळे मी काही एवढं म्हणजे मला माझी कॅपॅसिटीही नव्हती की रांगेत उभे राहून दर्शन घेणं. तर इकडे बघा किती छान असे म्हणजे डेकोरेशन आहे बघा. आणि तुम्ही सोलापूरला आलेला आहात का, किंवा सोलापूरच्या जवळचे आहात का? तुम्हाला म्हणजे सोलापूरचा गड्डा कसा वाटतो? तर गड्डा, गड्डी, सिद्धेश्वर यात्रा यातले बरेचसे काही म्हणजे ज्यांची त्यांची आवड असते तसं काही म्हणतात. आणि इकडे बघा आम्ही सिद्धेश्वर यात्रा म्हणतो. तर इथे फराळीचं वगैरे काही होतं, मी विभीत वगैरे घेतले. तर इकडे बघा किती छान असे झुला वगैरे आहेत सोलापूरची गड्डा. आणि नक्की अवश्य भेट द्या बरं का, अजून महिनाभर आहे, म्हणजे महिनाभर म्हणजे महिनाभर नाही आहे, 20 एक दिवस असतील. तर खूप छान असं असतं, अगदी बघण्यासारखं असतं, त्यामुळे नक्की एकदा व्हिजिट द्या. तर बघा इकडे, तर खूप काही फिरायची कॅपॅसिटी नव्हती, त्यामुळे ना मुलांना हे म्हणजे खाली.